नंदुरबार जिल्हा हादरला, शिक्षण क्षेत्रात उडाली खळबळ, नामांकित शाळेत अल्पवयीन मुलीचा विनयभंग. नंदुरबार येथील नामांकित असलेली सार्वजनिक शिक्षण समिती संचलित श्रॉफ हायस्कूलमध्ये पन्नास वर्षीय सफाई कर्मचाऱ्याच्या अश्लील कृत्याने शिक्षण क्षेत्रासह पालकांमध्ये खळबळ व चिंता पसरली आहे. मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी श्राफ हायस्कूलमधील सफाई कर्मचारी पाचवीत शिकणाऱ्या एका अकरा वर्षीय मुलीला त्याच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत असल्याचे आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. सदर मुलीने घडलेला प्रकार आपल्या आईवडिलांना कथन केला. मुलीच्या पालकांनी नंदुरबार शहर पोलीस ठाणे गाठले. घडलेल्या प्रकरणावरून सफाई कर्मचाऱ्यावर pokso कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतले आहे. बदलापूर शाळेतील घटनेने संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आहे. ती घटना ताजी असताना असा प्रकार नंदुरबार जिल्ह्यात होणार असल्याचे उघड झाल्याने जिल्हाभरात संतापाची लाट उसळली आहे. शालेय व्यवस्थापन कागदोपत्री नावालाच असते का, असा सवाल नागरिक करीत आहेत. संस्थाचालक फक्त मान सन्मान घेण्यापुरते शाळेवर येतात का? घडलेला अश्लील प्रकार अगर मुलीने पालकांना सांगितला नसता तर शाळेतील अशा कित्येक अल्पवयीन मुलींसोबत या सफाई कर्मचाऱ्याने यापूर्वी अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न केला असणार. याची नेमणूक करण्यापूर्वी शालेय व्यवस्थापनाने त्याच्या वागणुकीविषयी चौकशी का केली नाही? शाळेचे मुख्याध्यापक नावापुरतेच असतात का? खास करून अल्पवयीन मुलीच का बळी पडत आहेत? या शाळेतील अल्पवयीन मुली खरंच सुरक्षित आहेत का? यापूर्वी शाळेतील एकही कर्मचाऱ्यास सफाई कर्मचाऱ्याची अश्लीलता दिसली नसावी का? असे अनेक प्रश्न डोके वर काढत आहेत. कसून चौकशी केल्यावर धक्कादायक खुलासे बाहेर निघण्याची शक्यता आहे. शिक्षणाच्या पवित्र मंदिरात शिकणारे अल्पवयीन विद्यार्थिनी खरंच सुरक्षित आहेत का? या घटनेबाबत सविस्तर माहिती नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली आहे. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील करीत आहेत. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार तालुका प्रतिनिधी.
नमस्कार. आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इसमाने मुलीला फोनमध्ये त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलगीने त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले. त्यामध्ये पोलिसांनी लगेच C R number five hundred and forty two दोन हजार चोवीस सेवन्टी फाय तीन भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन अकरा तीन बारा सोळा सतरा एकवीस याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे.